कवा नाही गोरगरिबाची घरं पाडतंय आणि बंगलं बांधतंय. हा बंगलं बांधतंय आणि गोरगरिबाची माणसं मारतंय आणि मग हळ्या देतंय.
बर
का तेच त्याला कळतंय का चालायचं?
का
ते आबासाहेबांनी सगळं केलंय, ते आयत्या बाजल्या बाळातीन व्हायला लागले तिथं काय आहे तेव्हा?
दिगंबर येडगे.
गाव?
महूद हा.
महूद. बर शहाजी बापूच्या गावचं म्हणा की.
हो, शहाजी बापूच्या गावचं
काय शहाजी बापू काय म्हणते, हवा सांगोल्याची हवा कोणाची?
हा, बाबासाहेब देशमुखाचे हवा.
आता आमदार तर शहाजी बापू आहेत की.
कशाचा आमदार घेऊन बसलाय तुम्ही हो?
का का
का तेच त्याला कळतंय का चालायचं?
सा कळत
हा हाही ठीक आहे आपलं म्हणत बाबासाहेब चुकून नंबर लागलेला आहे.
दिलीप बाबा टाकले महूद.
काय सांगोल्याची परिस्थिती काय वाटतंय?
सांगोलीची परिस्थिती सगळ्या लोकांना कळली, आता चांगलं कळलंय की आताचा आमदार जे आहे ते नुसता फेकाफेकीतलाच आहे, त्याला विकासातलं काय कळत नाही.
कोटी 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 निधी आणले म्हणतात की.
हे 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 फक्त बोलबच्चन आहे, हे कोटीचा निधी बिधी असलं काय नाही त्यामुळं त्याकडं कुणाकडचं लक्षच नाही.
बर
ही पिढा कधी जाईल ह्याच्याकडे लक्ष आहे.
पाण्याचं राजकारण चालतंय.
काय नाही बघा, त्याला विषयच नाही दुसरा काय. ते आबासाहेबांनी सगळं केलंय, ते आयत्या बाजल्या बाळातीन व्हायला लागले तिथं काय आहे तेव्हा त्याचं काय कार्यच नाही ना. ते काय नाही.
आता दीपक आबा साळुंखे
चिकमावदाच आहे भगवान शंकर कदम.
चिकमोल म्हणजे आमदार शहाजी बापूंचं गाव आहे की?
शहाजी बापूच गावाचं त्याचा बा मी होणार असून मग पंचावन्न वर्ष गणपतराव देशमुखाचं काम केले.
बर, मेव नाही तुम्ही?
मी होणार तरी मी श- गणपतराव देशमुखाचंच आम्ही काम करतो, पंचावन्न वर्ष झाली.
का का कारण
का जर ती गो- अवलादच असली आहे. आम्ही जर या मागं कवा नाही गोरगरिबाची घरं पाडतंय आणि बंगलं बांधतंय.
बर
हा बंगलं बांधतंय आणि गोरगरिबाची माणसं मारतंय आणि मग हळ्या देतंय.
बर. मग आता एवढी कोटीची काम आणले या
कोटीची कामं काय, गावात चिक मावदात कुत्र्याला गांड पुसायला पाणी नाही आणि आमदार काय कशाचं काय आमदार आणि काय सुद्धा नाही ते.
नाही नाही जेसीबीतून फुलं उधळली ही उधळली एवढं काम आणले टिंपाणी
काय काय नाही जेसीबी काय सुद्धा नाही अहो चिक महोत आमचा देवळाचं तर पाणी प्यायला माणसं काल जत्रेच्यानं घरचं पाणी पिऊन काय काय बिगर पाण्याची गावाला आली.
बर.
हा, काय सुद्धा नाही, त्याचा विकास नाही आणि काय नाही. त्याला चिक मावदात बाबासाहेबाला अडीच हजार मतं पडतात आणि ह्याला दोन हजार मतं पडतात. या रडून भाड्या ग्रामपंचायत घेते ग्रामपंचायत त्याच्याकडे तर आठ त्यातलं निम निंबर आमचा इथं.
ग्रामपंचायत कुणाकडे ते सांगा. बर.
हा.
बर, आहेत का काम आहेत का तशी?
काय सुद्धा काम नाही, ते खातंय आणि हाकतंय, काय सुद्धा काम नाही त्याचं, काय नाही. त्याच्या गावात विकास कसला सुद्धा नाही.
मग यंदा आता ते
दोन हजार चोवीस ला बाबासाहेब देशमुखच आमदार.
मग आता अनिकेत पण म्हणते आता
अनिकेत नाही आणि कोण नाही बाबासाहेब देशमुखच हा, बाबासाहेबाशिवाय नाव घ्यायचं नाही चिकमावतात दीपक आबाजी अवकाळ गाबणं आम्हाला नको आहे आम्हाला फक्त पाहिजे बाबासाहेब देशमुख नको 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 नाव सांग.
बर दीपक आबांनी उडी घेतली आहे बर दीपक आबा नको शहाजी बापू पण नको.
शहाजी पाटीलचा नको फक्त आम्हाला बाबासाहेब देशमुख पाहिजे बस हा.
बर बर काय म्हणताय सांगोल्याचं राजकारण कसं आहे
त्र्याऐंशी वर्षे वय आहे हे हात इकडे वळला नाही आणि बाकीचं काय सांगताय तुम्ही आणि आता आता
बर आता आमदार आता आमदार शहाजी बापू आहे की
अ, शहाजी बापूकडे वळला नाही इथनं तोडून टाकलेला आहे हात आ पंचा शहाऐंशी वर्षे वय म्हाताऱ्याशिवाय आमचं मत दुसऱ्याला गेलेलं नाही
बर बर यंदा काय ठरवलंय मग हा?
यंदा अहो मेलो तर मी जिथं राहिलो तर राजकारण त्यालाच करणार मेलो तर काय बुडलं यार, मतच बुडलं म्हणायचं
बर
आयत्या बाजल्यावर आयत्या बाजल्यावर बाळातीन व्हायचं कोणाला बी कळतं बाजलं युनून तयार करून बाळातीन कवा झालाय काय म्हणलो कळलं हा?
बर काय झालं काय झालं?